यस, उपस्थित सर्व कबड्डी रसिकांचं पुन्हा एकदा या क्रीडानगरीमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आपण पाहतो इथे जय भैरी मित्रमंडळ मिरजोळे कुवारबाव आयोजित शिवजयंती निमित्ताने शिवगर्जना चषक माननीय नामदार उदयजी सामंत, उद्योग व मराठी भाषा मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा पुरस्कृत भव्य जिल्हास्तरीय बॅट कबड्डी स्पर्धा. आता सुपर डुपर मंडे इथे सुपर डुपर हिट चालणार महामुकाबले इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आजच्या दरम्यान पहिला इथे पॉईंट टेबल ऑन करताना रत्नदीप क्रीडा मंडळ मिरजोळे सकाळी इथे आपण पाहतोय. तुम्ही जर्सी क्रमांक 10 कडून खेळणारा हा खेळाडू आहे, एक बेस्ट फायटर आहे, बेस्ट डिफेंडर आहे आणि एक अष्टपैलूची कामगिरी या खेळाडूकडून आपल्याला वारंवार पाहायला मिळाले. तो जर्सी क्रमांक 10 मैदानाच्या आतमध्ये पहा. एका बाजूला पंकज जर्सी क्रमांक 4 घेऊन खेळणारा बेस्ट डिफेंडर, कॉर्नर अटॅकर आणि त्याच्या माध्यमातून खेळला गेलेला अटॅक, सक्सेसफुल टॅकल. पंकजच्या हातामध्ये जखडला गेलेला हा टॅकल इथे पाहायला मिळतोय. मैदानाच्या बाहेर जावं लागतंय जर्सी क्रमांक 10 ला. पॉईंट टेबल 2 लव 2-0 आणि यामी बॅकिंग लागवण्याचा प्रयत्न पारस पाटीलचा इथे आपल्याला पाहायला मिळेल. रत्नागिरी जिल्ह्याचं वारंवार केलं गेलेलं याने प्रतिनिधित्व युवा सिरीज मध्ये बहादर पाहायला मिळालेला त्याचा खेळ आणि त्याचबरोबर बेस्ट फायटरचा किताबाचा मानकरी ठरला होता तो जयगडचा राजा या चषकामध्ये तो पारस यावी. आणि त्याला प्रत्युत्तर देताना जर्सी क्रमांक 4 लांजा खावडी इथून दाखल झालेला संघ आहे. आई करंडदेवी ग्रामदैवत आहे, करंडदेवी खावडी गावचं आणि त्या ग्रामदेवतेच्या नावाने हा संघ इथे आपल्याला रत्नागिरी तालुक्यामध्ये खेळताना वारंवार पाहायला मिळत असतो. यानंतर होणारा सामना जय हिंद जय आबा विरुद्ध सोळजाई देवरुख, दोन्ही संघाला पहिला पुकार. जय हिंद जय आबा विरुद्ध सोळजाई देवरुख, दोन्ही संघाला पहिला पुकार. तरी दोन खेळाडू मैदानाच्या आत बाहेर जातील. काही चुका इथे झाल्या. टॅकल करताना आत्मविश्वास कमी इथे पाहायला मिळाला. ज्या पद्धतीने टॅकल इथे होणं गरजेचं असतं, जे होल्ड करून ठेवणं अपेक्षित असतं ते इथे झालं नाहीये. यावेळी जर्सी क्रमांक 4 दर्शन कोतवडेकर. दर्शनचं राहील का चांगलं प्रदर्शन तेवढंच पाहणं गरजेचं आहे. दर्शन कोतवडेकर यावेळी चढाई करताना बेस्ट फायटर आहे आणि सध्या होमगार्ड मध्ये कार्यरत आहे आणि होमगार्डच्या कामामधून थोडीशी विश्रांती, थोडासा वेळ आणि त्यानंतर केला जाणारी प्रॅक्टिस, त्यानंतर केला जाणारा सराव आणि आपल्या संघासाठी योगदान देण्यासाठी तो या क्रीडानगरीमध्ये दाखल झाले आपल्या संघासोबत. तो दर्शन कोतवडेकर ज्याचं राहिले लांजामध्ये शानदार प्रदर्शन, परंतु या रत्नागिरी तालुक्याच्या या क्रीडांगणामध्ये, या क्रीडानगरीमध्ये कशा पद्धतीने खेळ ते करेल ते पाहणं आवश्यक असेल. पारस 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 डीपली जातोय, सक्सेसफुल ठरणार आहे तिथे रेड. डॅश करण्याचा प्रयत्न होता दर्शनचा, परंतु यावेळी नाकाम ठरेल. सोबत होता जर्सी क्रमांक 3 राहुल पालकर कॉर्नरला आणि दर्शन इथे गारद झाल्या, त्यामुळे यावेळी चढाईपटू सर्वच मैदानाच्या बाहेर पाहायला मिळत आहेत. यावेळी जर्सी क्रमांक 13 लांजा संघाचा खेळाडू.
आणि इथे ऑल आउट होतोय काहीच मिनिटांमध्ये. इथे लांजा संघाला ऑल आउट करण्याची किमया इथे केली रत्नादीप क्रीडा मंडळ संघाने. आत्मविश्वासाने खेळताना इथे पाहायला मिळाले. पारस पाटीलचे सातत्यपूर्ण केल्या जाणाऱ्या चढाई आणि पंकजच्या माध्यमातून केले जाणारे टॅकल. यस, आणि त्याचबरोबर इथे बक्षीस मात्र लागू झाले. महापुरुष पोलीस संघ या आधीच्या सामन्यामध्ये चिपळूण सारख्या बलाढ्य संघावरती चितपट करून पहिला सामना पहिला विजय इथे संपादन केलाय आणि विजयी झालेला महापुरुष पोलीस रत्नागिरी संघाला साखरपा मुळशी विभागातून इथे दाखल झालेले राजेंद्र कांबळे यांच्या माध्यमातून 501 रुपयांचं कॅश प्राईज जमा होत आहे. महापुरुष पोलीस रत्नागिरी संघ कर्णधार आपण आपलं बक्षीस घेऊन जायचंय. साखरपा मुळशी येथील रहिवासी राजेंद्र कांबळे यांच्या माध्यमातून महापुरुष पोलीस रत्नागिरी संघाच्या बहादर खेळासाठी 501 रुपये. त्यामुळे जर्सी क्रमांक 2 ला इथे आपण पाहतोय स्वरूप बिर्जे, ॲडव्होकेट स्वरूप बिर्जे, वकिली पेशा आणि त्या पेशाबरोबर कबड्डीवरती नितांत प्रेम, झुंजार रत्नागिरी संघाचा एक झुंजार खेळाडू. त्यानंतर रत्नागिरी क्रीडा मंडळ संघासोबत तो जोडला गेला आणि एक तगडी खेळी त्याच्या माध्यमातून वारंवार प्रत्येक सिरीज मध्ये पाहायला मिळाले. यावेळी दर्शन कोतवडेकर रनिंग हँड टच केल्याचा त्याने दावा केला. यस, इथे सापडतोय तो यावेळी विपुल मैदानाच्या बाहेर गेलाय. विपुल गोंदबरे यावेळी क्रीडांगणाच्या बाहेर जातोय. चढाई करताना पारस जर्सी क्रमांक 14 रायझिंग स्टार ऑफ मिरजोळा म्हणून ज्याची ओळख आहे, ओळखला जातो तो हा खेळाडू. साईड किक आजमावण्याचा प्रयत्न, रॅपिड रेड आहे ही याची ओळख राहिली, स्किलफुल रेड आहे आणि एक अष्टपैलू काम केले. तेवढा बेस्ट डिफेन्स ही त्याच्या माध्यमातून पाहायला मिळतो. जर्सी क्रमांक 14 पारस पाटील चढाई पूर्ण करून माघारी परतोय. एका बाजूला पारस पाटील सलग चढाई करतोय, दुसऱ्या बाजूला दर्शन. दर्शनचं चांगलं प्रदर्शन इथे होणं अपेक्षित आहे आणि त्या दरम्यान कॉर्नर अटॅक आहे, सक्सेसफुल ठरतोय. अफलातून इथे टॅकल पाहायला मिळालाय. मैदानाच्या बाहेर जाईल तो दर्शन. परंतु यावेळी आणखी एक रायडर अथर्व पाडावे, जयगडचा राजा संघाचा बेस्ट रायडर या किताबाचा जो मानकरी ठरला तो अथर्व यावेळी चढाई करताना इथे आपल्याला पाहायला मिळतोय. 6ची बजा पुढे, corner left corner to right corner, jump and touch करण्याचा इथे केला गेलेला प्रयत्न, तेवढा चालाक असा पाहायला मिळतो कॉर्नरचा खेळाडू. आणि त्या दरम्यान इथे मात्र चुकीच्या पद्धतीने टॅकल करण्याचा प्रयत्न होता, असफल ठरेल तो जर्सी क्रमांक 3 राहुल पालकर याही वेळा चुकलाय. पॉईंट इथे मिळतोय नंतर क्रीडा मंडळ संघाला. जर्सी क्रमांक 13 यावेळी चढाई करण्यासाठी दाखल झाले तो सर्वेश गुरव. सर्वेश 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 सर्व काही प्रयत्न इथे करावे लागणार आहेत ते सर्वेशला. आपल्या संघाला पॉईंटची आवश्यकता आहे. वारंवार इथे हल्ला केला गेलाय रत्नदीप क्रीडा मंडळ संघाकडून. पॉईंट टेबल इथे पाहायला मिळतोय 14-1, 13 गुणांची बढत आहे. काय सुरुवात केलाय, काय प्रारंभ केलाय, काय आरंभ केलाय, काय स्टार्ट केले. अफलातून खेळ.
पारस पाच डिफेन्स विरुद्ध खेळण्यासाठी ते सज्ज आहे. आत्मविश्वास इथे वाढवावा लागेल तो लांजा संघाला. एकदा का तुम्ही स्वतःला इथे आपण हरणार हे मनामध्ये धरलं तर तुमची कारकीर्द इथे संपून जाईल, तुमचा खेळ इथे बहरणार नाहीये. परंतु मनामध्ये इथे दाखवून जायला लागेल, संघर्ष इथे करावा लागणार आहे. कारण तुम्हाला जर मॅच मध्ये टिकून राहायचं असेल, भले तुमचा खेळ सुरुवातीला खराब झाला असेल, तर तुम्हाला त्यानंतर मात्र इथे शानदार इथे खेळ करणं गरजेचं आहे. जर्सी क्रमांक 13 आणि यावेळी 3 म्हणजे सुपर रेड इथे पाहायला मिळाली. फैजल जेठी, त्याचबरोबर राहुल आणि कॉर्नरचा खेळाडू तोही यावेळी मैदानाच्या बाहेर गेलाय. सौरभ अथर्व कॉर्नर मुकद्दस यस यावेळी बोनस पॉईंट इथे मिळतोय. मुकद्दस गाझी हे आणि त्याचबरोबर फैजल जेठी आणि विपुल गोनबरे हे तिन्ही खेळाडू यावेळी मैदानाच्या बाहेर आहेत. अथर्वच्या जोडीला पारस पाटील, दुसऱ्या बाजूला बेस्ट कॉर्नर अटॅकर पंकज, पंकजच्या जोडीला येतो स्वरूप बिरजे आणि यावेळी जर्सी क्रमांक 10 ला इथे आपण पाहतोय पुरुषोत्तम कोतवडेकर, ज्याची कामगिरी राहते उत्तम, तो आमचा पुरुषोत्तम. आणि त्या दरम्यान घेतला गेलेला टाइम ऑफ आहे. विघ्नेश सर यावेळी आपल्या खेळाडूशी करतील चर्चा, बातचीत इथे केली जाईल. यानंतर या क्रीडानगरीमध्ये इथे आपल्याला पाहायला मिळेल. आणि या दरम्यान जर्सी क्रमांक 14 इथे दाखल झालाय पारस पाटील. एक तगडा आव्हान आहे ते लांजा संघासमोर. यावेळी पुरुषोत्तम आणि दर्शन या कोतवडेकर बंधूंची कशी कमाल होते ते इथे पाहणं अपेक्षित आहे. या स्थिती एक बोनस पॉईंट इथे मिळालाय. एक पॉईंट घेऊन माघारी इथे परततोय. कॉर्नरच्या दिशेने शानदार कामगिरी आणि त्याचबरोबर कॉर्नर चेंजच्या शेजारी जे प्लेस तिथे शोधलाय बोनस अटेम्प्ट करण्यासाठी लाजवाब आहे. यावेळी दर्शन कोतवडेकर चढाई करतोय, पंकजच्या दिशेने जातोय. पंकजला हँडेज करण्याचा आहे ते विचार. अथर्व यावेळी जंप अँड कॅच करेल का पाहायचंय, परंतु यावेळी अवे फ्रॉम the Pankaj खेळण्याचा प्रयत्न इथे केला गेला होता. तर दर्शन कोतवडेकर याचा स्वरूप बिरजे चांगली उंची लाभलेला खेळाडू, परंतु उंची बरोबरीच बहादर खेळ ही तेवढाच अपेक्षित इथे राहणार आहे. तो स्वरूप याचा बेस्ट ऑफ 7 लांजा संघाचे खेळाडू इथे मैदानाच्या आतमध्ये असताना स्वरूप थोडासा रॅपिडली खेळण्याचा प्रयत्न इथे करताना दिसतोय. जलद गतीने त्याचं फुटवर्क इथे पाहायला मिळत आहे, परंतु तेवढाच चांगला लक्षपूर्वक खेळ यावेळी करंट देवीकडनं पाहायला मिळालाय. मिडल लाईन वरती येऊन उभा राहतोय. मिडल लाईन क्रॉस करून माघारी परतला. 27 ते 28 सेकंद त्याने इथे आजमावली. आणि या रेड सर्वेश गुरव तिसऱ्या चढाईसाठी, डोर डाईसाठी यावेळी सर्वेशला आजमावला जातोय. बेस्ट ऑफ 4 प्लेयर्स रत्नदीप क्रीडा मंडळ संघाचे आणि त्यामध्ये 3 बेस्ट डिफेंडर इथे आहेत. आणि पंकज जंप अँड कॅच.
या जर्सी क्रमांक 9 अथर्व लांबी क्रॉस केले मे बी, त्यामुळे मैदानाच्या बाहेर जावं लागतं अथर्वला. त्यामुळे रायडर इथे सेफ असेल. पॉईंट इथे मिळतो करंडा देवी संघाला. आणखी एक मोहरा मैदानाच्या बाहेर जातोय आणि यावी चढाई करताना इथे आपल्याला पाहायला मिळतो पारस. पारसला इथे टॅकल करणं गरजेचं आहे. पारस जर इथे टॅकल झाला तर एक चान्स इथे उपलब्ध होईल तो करंडा देवी लांजा संघाला. परंतु जोपर्यंत पारस मैदानाच्या आतमध्ये राहील तोपर्यंत करंडा देवी संघासाठी ही धोकेधोकी ठरणार आहे. तरी कोणताही धोका इथे स्वीकारत नाही, सेफली इथे खेळतोय तो पारस. चढाई पुढे गेली, मिडल क्रॉस करून माघारी परत एमटी इथे पाहायला मिळाली आणि त्या दरम्यान या जर्सी क्रमांक 4. सर्व टू व्हीलर वाहनधारकांना एक नम्र विनंती जाते, ज्यांनी रस्त्यावरती गाड्या पार्क केल्या आपल्या गाड्या योग्य ठिकाणी जिथे पार्किंग व्यवस्था आहे तिथे गाड्या पार्क करा आणि मंडळाला सहकार्य करा. ज्यांनी रस्त्यावरती टू व्हीलर पार्क केल्यात त्या सर्व वाहनधारकांना हात जोडून नम्र विनंती राहील, आपल्यामुळे रहदारीला अडथळा होतोय, आपण याची कृपया नोंद घ्या आणि आपल्या गाड्या योग्य ठिकाणी पार्क करून मंडळाला सहकार्य करा. सौरभ बिर्जे यावेळी चढाई करताना मिडल लाईन वरती येऊन राहिले उभा. थोडासा वेळ इथे जरूर तो आजमावतोय, घेतोय, परंतु करंडा देवी संघाला इथे मात्र टाइमपास करून चालणार नाहीये. कॉर्नर इनचा खेळाडू यावेळी मैदानाच्या बाहेर जाईल. सिंगल पॉईंट इथे मिळतोय. 3ची बचाव फळी मैदानाच्या आतमध्ये आणि यावेळी चढाई करताना जर्सी क्रमांक 4 दर्शन कोतवडेकर. 2-1 अशी असलेली फील्ड. यावेळी विपुलच्या दिशेने डीपली जातोय. धावा त्याने इथे ठोकलाय. क्रीडांगणाचे शब्द इथे घेतल्या जातात. यस, विपुल मैदानाच्या बाहेर. मे बी टी शर्टला टच झालं असावं, कारण ज्यावेळी टी शर्टला जेव्हा टच होतो त्यावेळी फील होत नाही ते रेडरला. यावेळी जर्सी क्रमांक 2 स्वरूप पुलाव क्रीडांगण इथे असताना बोनस नेम खेळण्यासाठी चाललेला त्याचा प्रयत्न. कबरची फील्ड इथे सज्ज आहे. दर्शन आणि पुरुषोत्तम यांच्या खेळाकडे असेल सर्वांचं लक्ष, कारण हे दोन चालणं गरजेचं आहे. यांच्या माध्यमातून पॉईंट पीक होणं गरजेचं आहे आणि एकदा काय यांच्या माध्यमातून पॉईंट निघू लागले हे सहजासहजी थांबणारे नाहीयेत. यावेळी एक बोनस पॉईंट इथे मिळतोय. दरम्यान ऑफिशियल टाइम ऑफ गेले. काही सूचना इथे पंकजला दिल्या जात आहेत. जर्सी क्रमांक 4 कॉर्नरला डीपली जातोय, पंकजला हँडटच करतोय. यावेळी दर्शनचं राहिलं चांगलं प्रदर्शन, कारण पंकज सारखा कॉर्नर अटॅकर इथे सापडलाय, परंतु इथे तगडं आव्हान असणार आहे. आपल्या संघाला ऑल आउट होण्यापासून वाचवू शकेल का स्वरूप बिर्जे? जर्सी क्रमांक 2 आहे कोण? बेस्ट रायडर कॉर्नर इंच्या दिशेने चाललेली खेळी. एक बैठी घेऊन टॅकल इथे चवडा काढण्याचा होईल का प्रयत्न? बोनस इथे दिला जाईल, परंतु महत्वाचा इथे हा गारद होणं, कारण जर एखादा खेळाडू टच केला तर एक खेळाडू रिलाय होईल आणि जो रिलाय होईल तो बेस्ट डिफेंडर आणि यावेळी भेटला जातोय. हो हो, येस, इथे सुपर डुपर हिट ठरणार रेड.
सुपर मंडेचा सुपर. यावेळी जर्सी क्रमांक 4 मैदानाच्या बाहेर. 1 2 3 4 आणि ही 5. सुपर डुपर हिट रेड. या स्पर्धेतली सर्वात मोठी raid, super duper hit raid. 6 point bonus plus 5 point, 6 पॉइंटची दमदार खेळी ते पाहायला मिळाली. आणि म्हणूनच मित्रांनो म्हटलं जातं, जिथे हात नाही चालत तिथे लात वापरायची, आणि तेच काम इथे केलं. हात नाही वापरला, उलटा फिरला, लात वापरली आणि तिथे धमाका केला. 6 पॉइंटची सुपर डुपर हिट रेड यावेळी स्वरूप बिरजेच्या नावावरती इथे राहील. आणि दरम्यान मध्यंतरासाठी खेळ थांबवला गेला. इथे खेळ पॉईंट टेबल इथे पाहायला मिळतोय 23-8, 23 गुणांवरती रत्नदीप क्रीडा मंडळ 8 गुणांवरती खेळतोय तो करंडे देवी लांजा संघ. दुसऱ्या सत्राला इथे होते सुरुवात. कोण एंटर होणार क्वार्टर फायनल मध्ये ते आपल्याला या सत्रामध्ये ते पाहायला मिळेल. परंतु यानंतर होणारा पहिला क्वार्टर फायनलचा सामना जय हिंद जय आबा विरुद्ध सोळजाई देवरुख. दोन्ही संघाला ऑलरेडी दुसरा पुकार इथे दिला गेलाय. थर्ड कॉल दिल्यानंतर दोन्ही संघ प्रवेश द्वारापाशी येऊन सज्ज राहतील. दरम्यान यावी कोणताही पॉईंट घेतो चढाई पुढे पुढे माघारी परतोय. सुपर टॅकल ऑन असताना यावी अथर्व पाडावे यावी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. जर्सी क्रमांक 9 अथर्व पाडावे. हो, चौडा टाय होल्ड करण्याचा प्रयत्न होता. जर्सी क्रमांक 2 याचा सफल ठरतोय. यावी रोहित कोतवडेकर. रोहित इथे मात्र ठरला नाहीये हिट, शिकार होतोय, बाहेर जाऊन बसावं लागतंय. यावेळी सर्वेश गुरव 1 पॉईंट इथे घेतलाय. विपुल थोडासा लेझी पाहायला मिळालाय. आतापर्यंत या संपूर्ण मॅच मध्ये 3 ते 4 वेळा विपुलला टच करून गारद केले गेले. दोन खेळाडू या मैदानाच्या आतमध्ये, सुपर टॅकल ऑन आहे दर्शन कोतवडे आणि त्यानंतर कॉर्नर अटॅक इथे पाहायला मिळतोय सर्वेश गुरवचा. चौडा होल्ड करून ठेवलाय आणि त्यानंतर दर्शनने दिलेला बॅक होल्ड, एक चांगली जनापट आणि येस, प्रयत्न शाह निसटला निसटला. 2 + 2 4 point all out. काय लढलाय, काय भिडलाय, अफलातून खेळ इथे पाहायला मिळालाय. पडला, पुन्हा उठला, पुन्हा चढला, पुन्हा भिडला आणि मिडल लाईन क्रॉस करण्यास सक्सेसफुल ठरलाय. शानदार खेळ इथे पाहायला मिळते. 2 + 2 4 पॉईंट इथे मिळत आहेत. पॉईंट टेबल इथे पाहायला मिळतोय 9-29. जर्सी क्रमांक 10 यस नाही पुढे करून माघारी परतोय यावी पुरुषोत्तम. जर्सी क्रमांक 13 2 2 1 2 अशा फील्ड राईट कॉर्नरच्या दिशेने चाललेली खेळी म्हणजे तेवढंच डिफेन्सिव्ह असं चाललेला खेळ. मिडल वरती येऊन राहतो इथे उभा.
चढाई पुढे गेले, मिडल लाईन क्रॉस करून माघारी परतला. एमटी इथे पाहायला मिळाली. दर्शन सेकंड हाफ मध्ये सलग असे पॉईंटची आवश्यकता आहे. चांगला कारनामा इथे करावा लागेल. चांगला खेळ इथे होणं अपेक्षित आहे. ऍक्टिव्ह फुटवर्क, पण या फुटवर्कचा रिझल्ट मात्र ज्या पद्धतीने पॉझिटिव्ह येणे अपेक्षित आहे तो इथे मिळत नाहीये. माघारी परतलाय. प्रत्युत्तर देतात यावेळी पारस पाटील. करंजादेवी संघाला हा धोकेधोकी ठरलाय, कारण सातत्यपूर्ण त्याच्या माध्यमातून केल्या गेलेल्या चढाया, त्यामुळे सातत्यपूर्ण घेतले गेलेले पॉईंट आणि त्यामुळे बॅकफूटवरती गेलेला करंजादेवी लांजा संघ. तरेड तिसरी चढाई उद्याच्या रजनीमध्ये ही आपल्याला धमाका इथे पाहायला मिळणार आहे. हिंदवी देवरुख संघ खेळताना इथे दिसेल आणि त्याचबरोबर धूतपापेश्वर मिरजोळे, दर्यासागर गावकडी, न्यू हिंद विजय चिपळूण, डॉक्टर नानासाहेब मेहकर फाउंडेशन मालगुंड, जय हनुमान कांगणेवाडी, मनोजपूर कोतवडे आणि काळकाई भरणेखेड. उद्याचाही स्क्वॉड एक तगडा स्क्वॉड इथे पाहायला मिळणार आहे. यावेळी चढाई करण्यासाठी इथे दाखल झालाय अथर्व पाडावे. तरेड डोर डायसाठी इथे प्रयत्न करेल. स्वतःचा फक्त बचाव करायचा आहे तो करंजादेवी कावडे संघाला. जम्प अँड टच करण्याचा केला गेलेला प्रयत्न, तेवढा चांगला बचाव इथे पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक 10 आणि यावेळी कॉर्नरचा खेळाडू स्वतःचा बचाव करू शकला नाहीये. कॉर्नरला खेळणारा जर्सी क्रमांक 12 आदित्य कोतवडेकर मैदानाच्या बाहेर. सिंगल पॉईंट रत्नदीप क्रीडा मंडळ संघाला इथे मिळतोय. पुन्हा एकदा दर्शन, दर्शनी सलग अशा चढाया केल्यात, परंतु रत्नदीपच्या तगड्या डिफेन्स विरुद्ध खेळत असताना त्यांच्या माध्यमातून वारंवार झालेल्या चुका, परंतु यावेळी पंकज सापडलाय कॉर्नर अटॅकर आणि त्याला केले गेले टच, त्यामुळे एक पॉईंट इथे मिळणार तो कारंजादेवी लांजा संघाला. जर्सी क्रमांक 13 सर्वेश गुरव मैदानाच्या आतमध्ये इथे असेल आणि त्याच दरम्यान केली जाणारी चढाई इथे आपल्याला पाहायला मिळते जर्सी क्रमांक 13 याची. आणि इथे घेतला जातोय तो पुन्हा एक टाइम ऑफ. आर्यन कांबळे विरुद्ध आविष्कार पालकर अशी लढत इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे.
सुळजाई देवरुख संघाचा आविष्कार पालकर विरुद्ध जय हिंद जावा संघाचा Aryan Kamble. Best versus best, दोन्ही बेस्ट रायडर एकमेकांविरुद्ध काळ कसा खेळतायत, कसा भिडतायत, कसे लढतायत, कोण कोणावरती ठरणार सरस हे यानंतरच्या मुकाबल्यामध्ये इथे आपल्याला पाहायला मिळेल. जर्सी क्रमांक 4 आहे, तो इथे चढाई करतोय दर्शन. माघारी भरले इथे पाहायला मिळते मुकद्दस काझी या जर्सी क्रमांक 15 रत्नदीप क्रीडा मंडळ संघाचा कॉर्नर अटॅकर मुकद्दस चढाई करण्यासाठी इथे दाखल आहे. लांजाचा डिफेन्स इथे सज्ज होतोय. कोणताही विशेष प्रयत्न इथे केला जात नाही. साची बचाव फळी आणि त्या दरम्यान कॉर्नरच्या दिशेने खेळण्याचा चाललेला प्रयत्न. जर्सी क्रमांक 2 आहे तो रोहित कोतवडेकर आणि त्याच्या जोडीला आपल्याला पाहायला मिळतो राहुल पालकर. ही कॉर्नरची जोडी. शेवटची 5 मिनिटे, 10 गुणांवरती करंडदेवी संघ आणि 31 गुणांवरती रत्नदीप क्रीडा मंडळ Mirjole. Third and final call for next match, Jai Hind Java versus Suljai Devrukh. दोन्ही संघाला तिसरा आणि अंतिम पुकार. संघ नायक, संघ व्यवस्थापक आपला संघ क्रीडांगणाच्या दिशेने उपस्थित राहू द्या. जय हिंद जावा विरुद्ध सुळजाई देवरुख, तिसरा आणि अंतिम पुकार. यावेळी 2 पॉईंट इथे मिळतात आणि त्या दरम्यान घेतला गेलेला टाइम ऑफ रत्नदीप क्रीडा मंडळ संघाने घेतला. अथर्व पाडावे टर्निंग अटॅच करण्याचा प्रयत्न होता पुरुषोत्तम कोतवडेकरच्या दिशेने आणि कॉर्नर अटॅकर करून इथे चौडा करण्याचा प्रयत्न अपुरा ठरतोय, सक्सेसफुल ठरतोय अथर्व. शेवटची 4 मिनिटे इथे बाकी, लास्ट 4 मिनिट्स, शेवटची 4 मिनिटे इथे बाकी. 1 1 1 2 अशा पद्धतीने फील्ड. दर्शन कोतवडेकर चढाई करतोय. एक चांगली बढत इथे घेतली गेलेली पाहायला मिळाली आणि त्या दरम्यान कॉर्नर इनच्या दिशेने खेळाडू बदली करण्याचा घेतला जातो इथे निर्णय. जर्सी क्रमांक 18 लेन 7 मध्ये आणला जातो. यावेळी दर्शन.
शांतपणे चाललेली खेळी आहे, कोणती आक्रमकता इथे पाहायला मिळत नाही, कारण एक हाती या सामन्यावरती कब्जा निर्माण केलाय, धावा ठोकले आणि यशस्वी ठरतोय रत्नदीप क्रीडा मंडळ मिरजोळे संघ. शेवटची 2 मिनिट, 3 मिनिट, शेवटची 2 मिनिट इथे बाकी आणि थर्ड साठी इथे दाखल झाला तर जर्सी क्रमांक 4 दर्शन. विपुलला हँडेज करण्याचा प्रयत्न, विपुलला यावेळी कॉर्नरची जबाबदारी ते पार पडतोय. ज्या डिफेन्ससाठी विपुलला ओळखलं जात होतं, डिफेन्स या सामन्यामध्ये पाहायला मिळाला नाहीये. विपुलने कुठेतरी निराश केले रत्नदीप क्रीडा मंडळ संघाला. आणि त्यानंतर कॉर्नर अटॅक, शोल्डर लॉक करण्यासाठी पुढे येतोय, परंतु फैजल जेटीने ते चौडा काढलाय. सक्सेसफुल टॅकल, सिंगल पॉईंट यावेळी इथे मिळतो रत्नदीप क्रीडा मंडळ संघाला. शेवटचे 1 मिनिट इथे बाकी आणि या थर्ड साठी जर्सी क्रमांक 13. शेवटचं 1 मिनिट इथे बाकी आहे, लास्ट मिनिट. पाचची बचा फळी उजव्या कोपऱ्यामध्ये जाईल का? बॅक टू टच करण्याचा प्रयत्न इथे होईल का इथे पाहायचा आणि त्या दरम्यान इथे टॅकल सक्सेसफुल ठरतोय, एक पॉईंट इथे मिळेल. सर्वेश गुरव त्याने मारलेली मगरमिठी आणि या मगरमिठीमध्ये सापडलेला हा रेडर. यानंतर या स्पर्धेतला पहिला क्वार्टर फायनलचा सामना अ गटातील जय हिंद जाबा विरुद्ध सोळजाई देवरुख. दोन्ही संघाला विनंती केली जाते, आपण त्वरित मैदानात ताबा.